नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 36 क्विंटल किमान दर 7,900 रुपये, कमाल दर 8,200 रुपये, सर्वसाधारण दर 8,050 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 525 क्विंटल किमान दर 5,835 रुपये, कमाल दर 6,235 रुपये, सर्वसाधारण दर 5,835 रुपये. पुढील बाजार समिती कल्याण आवकाली 3 क्विंटल किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,500 रुपये जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाली 6 क्विंटल किमान दर 5,400 रुपये, कमाल दर 5,400 रुपये, सर्वसाधारण दर 5,400 रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती बीड आवकाली 10 क्विंटल किमान दर 5,810 रुपये, कमाल दर 6,100 रुपये, सर्वसाधारण दर 5,900.